सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळी चहासोबत आपल्याला नेहमी काहीतरी चटपटीत लागतं. त्यात उपमा, शिरा, पोहे, ढोकळा, इडली, डोसा हे तर नेहमीच होतं, पण आजचा आपला पदार्थ ढोकळ्यासारखा असला तरी चवीला खूप छान चटपटीत लागतो. तर चटपटीत ढोकळा बनवण्यासाठी आपण एक वाटी पोहे घेऊयात. आपले नेहमीचे जाड पोहे आहेत, पातळ पोह्यांचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. पोहे स्वच्छ धुवून घेऊयात. पोहे आपण स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला हे गाळणीमध्ये 5 मिनिटे असंच ठेवायचे आहेत. आपण हे वाटून घेणार आहोत आणि वाटताना ह्यामध्ये पाणी राहत नाही म्हणून हे असंच ठेवूयात, म्हणजे पोहे सुद्धा मऊ होतील आणि पाणी सुद्धा राहणार नाही. आता 5 मिनिटं झाली आहेत, गाळलेले पोहे आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. त्याचसोबत सगळं साहित्य आपण पोहे घेतलेल्या वाटीनेच घेणार आहोत. एक वाटी रवा घेऊयात आणि अर्धी वाटी दही घेऊयात. आपल्याला हे पातळ वाटायचं नाही, घट्टसर वाटायचं आहे, म्हणून 2 ते 3 चमचे एवढंच पाणी घ्यायचं आहे. आता आपण हे छान वाटून घेऊयात. मिक्सरमध्ये वाटताना पाण्याची आवश्यकता वाटली तरच 2 चमचे अधिक पाणी ॲड करू शकता. आपण हे छान वाटून घेतलंय, बघू शकता किती घट्टसर आहे ते. आता आपण हे एका भांड्यात ट्रान्सफर करूयात. पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी ओलं खोबरं घेऊयात, थोडीशी कोथिंबीर घेऊयात, 4 तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 इंच आलं कापून ॲड केलं, थोडीशी कढीपत्त्याची पाने, 2 चमचे लिंबाचा रस घेऊयात, मीठ घेऊयात आणि थोडंसं पाणी घेऊन हे सुद्धा आपल्याला घट्टसरच वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण वाटून घेतलंय, खूप जास्त पातळ नाहीये, अगदी परफेक्ट वाटून घेतलंय. आता अजिबात पाणी न घालता मिक्सरच्या भांड्यातील सगळी चटणी रवा पोह्याच्या मिश्रणात घेऊयात. ही बघा, आपण सगळी चटणी काढून घेतली आहे. आता हे मिक्स करूयात. आपल्याला ह्यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये, जसं ढोकळ्याच्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी असते तेवढी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. ह्यामध्ये आता 4 चमचे बेसन घेऊयात, ह्यामुळे ढोकळ्याला अजून छान टेस्ट येईल. हे सुद्धा मिश्रणामध्ये छान मिक्स करून घेऊयात. आता सगळं साहित्य आपण मिक्स करून घेतलंय. ह्यावर आता झाकण ठेवून 15 मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे रवा चांगला भिजला जाईल आणि मिश्रण सुद्धा घट्ट होईल. आता मिश्रण भिजवून 15 ते 20 मिनिटं झाली आहेत. बघू शकता रवा छान भिजलाय आणि मिश्रण घट्ट सुद्धा झालंय. आता आपल्याला ह्यामध्ये फोडणी ॲड करायची आहे. इथे एक टिप लक्षात ठेवा, मिश्रण पातळ झालं असेल तर थोडा रवा मिक्सरला लावून मिश्रणामध्ये ॲड करायचा आणि मिश्रण घट्ट करून घ्यायचं. आता फोडणीसाठी आपण गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये 4 चमचे तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावर ह्यामध्ये 1 चमचा मोहरी ॲड करूयात. मोहरी तडतडल्यानंतर बाकीचं साहित्य ॲड करायचं.
मोहरी छान तडतडायला लागली आहे. ह्यामध्ये आता कढीपत्त्याची पाने बारीक बारीक कापून घेतली आहेत ती ॲड करूयात आणि पाव चमचा हिंग घेऊयात. मंद आचेवरती फक्त अर्धा मिनिट फोडणी परतून घ्यायची आहे. फोडणी परतून झाली आहे, गॅस बंद करूयात आणि ही फोडणी मिश्रणामध्ये ॲड करूयात. पुन्हा एकदा मिश्रणामध्ये छान मिक्स करून घेऊयात. फोडणी मिक्स केल्यावर अगदी चिमूटभर खायचा सोडा ॲड करूयात आणि हे मिश्रण अर्धा मिनिट एवढं फेटून घ्यायचं आहे. आपण हे छान फेटून घेतलंय. आता आपण हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मी अशी एक प्लेट घेतली आहे, ह्याला तेल लावून घेतलंय ज्यामुळे ढोकळा इझिली वेगळा होईल. आता ह्यामध्ये बनवलेलं मिश्रण घेऊयात. मी हे दोन बॅचमध्ये वाफवून घेते. तुम्ही जर मोठी प्लेट घेतली असेल तर एकत्र वाफवून घेऊ शकता. मी इथे अशी पसरट कढई घेतली आहे, त्यामध्ये एक वाटी ठेवून त्यामध्ये सुद्धा पाणी घेतलंय. आता आपण प्लेट ठेवूयात आणि झाकण ठेवून हे 20 ते 25 मिनिटे वाफवून घेऊयात. तर आपण हे 15 ते 20 मिनिटे वाफवून घेतलंय. टूथपिक इन्सर्ट करून बघूयात. टूथपिक क्लीन निघाली. आता आपण हे बाहेर काढून थंड करून घेऊयात. आपण ढोकळा प्लेट थंड करून घेतली, पीसेस करून घेऊयात. पण हा चटणी आणि रवा पोह्याचा कॉम्बिनेशन ढोकळा एकदा बनवून पहा, खूप छान चटपटीत लागतो. एक ढोकळा तोडून बघूयात. हा बघा, खूप छान झालाय. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.